नीरज चोप्रासह अकरा खेळाडूंची खेलरत्न पुरस्कारासाठी शिफारस. क्रिकेटपटू मिताली राजसह फुटबॉलपटू सुनील छेत्रीचाही समावेश. एअर इंडियाकडून क्रेडिट सुविधा बंद, आता अधिकाऱ्यांनाही रोखीने विमान तिकीट खरेदी करावे लागणार: अर्थ मंत्रालय. आर्यन खान प्रकरणात पुराव्यांची छेडछाड करण्यासाठी मला पाच लाखांची ऑफर, हॅकर मनीष भंगाळेचा खळबळजनक दावा. भारताचे मोठे यश, पाच हजार किलोमीटरचा पल्ला असलेल्या अग्नी पाच क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. शेअर बाजारातील दोन दिवसाच्या वाढीला ब्रेक, सेन्सेक्स दोनशे सात अंकांनी घसरला. अराजपत्रित गट ब विविध संवर्गातील पदांसाठी मुख्य परीक्षेच्या तारखा जाहीर. बावीस जानेवारी दोन हजार बावीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार बावीस दरम्यान गट ब च्या मुख्य परीक्षा होणार असून एम पी एस सीचे वेळापत्रक प्रसिद्ध केले आहे. मातोश्री ग्राम समृद्ध शेत पाणंद रस्ते योजना राबवणार, दोन लाख किलोमीटर्सचे रस्ते बांधणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सांगली जिल्ह्यातील वाकुर्डे उपसा सिंचन योजनेस सुधारित प्रशासकीय मान्यता, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता रेशन दुकानातून छोटे सिलेंडर खरेदी करता येणार, सरकारने दिला प्रस्ताव. रेशन दुकानामधून लहान एल पी जी सिलेंडराच्या किरकोळ विक्रीला परवानगी देण्याचा केंद्र सरकारचा विचाराधीन आहे. त्यासोबत या दुकानांमधून आर्थिक सेवाही दिली जाणार. ऑफिसात या, पण पाहुणचार चहाचा नव्हे, गुळपाण्याचा मिळणार, लातूर जिल्हा माहिती कार्यालयाचा उपक्रम.